Zee mount Litera international स्कूलचा महागाव येथे शुभारंभ सोहळा मोठ्या थाटात संपन्न. महागाव तालुक्यातील शैक्षणिक क्षेत्रासाठी ऐतिहासिक ठरणारा एक महत्त्वपूर्ण क्षण म्हणजेच माउंट लिटेरा इंटरनॅशनल स्कूलचा भव्य शुभारंभ गुरुवार रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. महागाव व परिसरातील विद्यार्थ्यांना इंटरनॅशनल दर्जाचे शिक्षण मिळवून देण्याचा आमचा उद्देश असल्याचे प्रतिपादन संस्थेचे उपाध्यक्ष सौ केतकी विशाल पांडे यांनी बोलताना व्यक्त केले. समाजातील शेवटच्या घटकापर्यंत उच्च दर्जाचे शिक्षण मिळवून देण्याचा आमचा प्रयत्न असल्याचे प्रतिपादन संस्थेचे सचिव परवेज सुरैया व विशाल पांडे यांनी व्यक्त केले. दर्जात्मक शिक्षणातून ग्रामीण विद्यार्थ्यांचे भविष्य घडेल. शिक्षणात मागासलेल्या महागावसारख्या तालुक्यात आंतरराष्ट्रीय दर्जाची सीबीएसई शाळा स्थापन होणे ही एक अभिमानास्पद बाब आहे. यामुळे विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी अन्यत्र स्थलांतर करण्याची गरज भासणार नाही. या दर्जात्मक शिक्षणातून ग्रामीण विद्यार्थ्यांचे भविष्य घडणार असे मत भाजपाचे नितीन भुतडा यांनी केले. तालुक्यातील पहिल्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सीबीएसई पॅटर्नवरील माउंट लिटेरा झी इंटरनॅशनल स्कूलचा शुभारंभ नुकताच महागावात पार पडला. कार्यक्रमाचे उद्घाटन भाजपा जिल्हा समन्वयक नितीन भुतडा यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार अभय मस्के, प्राध्यापक डॉक्टर बी मोहना रेड्डी, स्कूलचे regional academic manager Bhushan, zonal manager Vivek Sarda आणि किडझी मॅनेजर रोहित पेडलवार यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच माजी आमदार विजय खडसे, महागाव नगराध्यक्षा सुनंदा कोपरकर, उपनगराध्यक्ष प्रमोद भरवाडे, कलगावचे सरपंच विजय भांडवले, उपसरपंच श्रीधर भवानकर, माहूरचे नगराध्यक्ष फिरोज दोसानी, रामराव पाटील नरवाडे, संभाजी नरवाडे, सुरेश नरवाडे यांची उपस्थिती होती. या शाळेची स्थापना स्व लक्ष्मीबाई पांडे शिक्षण संस्था अध्यक्ष महागावचे विशाल पांडे आणि सचिव परवेज सुरैया, अध्यक्ष प्रकाश पांडे, केतकी पांडे, ज्योती पांडे, नजबाबानो शफी सुरैया, सागर पांडे, हिना परवेज सुरैया, प्रियंका पांडे, शहबाज शफी सुरैया, राहिला शहबाज सुरैया, प्राध्यापक सचिन जोशी, स्वप्नाली जोशी यांच्या पुढाकारातून साकार झाली आहे. त्यांच्या दूरदृष्टीमुळे महागाव तालुक्यातील शिक्षण क्षेत्रास नवीन दिशा लाभणार असल्याचा विश्वास व्यक्त करण्यात आला. ही शाळा विद्यार्थ्यांना आधुनिक सुविधा, उच्च दर्जाचे शिक्षक तसेच स्पर्धात्मक व प्रेरणादायी वातावरण प्रदान करणार आहे. सर्व स्टाफ हा शैक्षणिक क्षेत्रात उच्च शिक्षित आहे. येथून शिकून निघणारे विद्यार्थी भविष्यात सक्षम, जबाबदार आणि सजग नागरिक बनणार असा विश्वास यावेळी मान्यवरांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाला हजारो विद्यार्थी, पालक व ग्रामस्थांची उपस्थिती होती. मराठी नाईन न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.